एका ठिकाणी कबीर महाराजांनी वर्णन केलं पा, पानी बाडे नाव में, घर में बाडे दाम, दोनों हाथ से उछालिए, यह सज्जन को काम. सांगतो, लक्ष द्या. आपण प्रवास करू लागलो नदीतनं आणि त्या नदीमध्ये प्रवास करत असताना त्या जहाजेला खालून छिद्र पडलं, त्यातून भळ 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 पाणी येतंय आणि पाणी यायला लागल्यानंतर तिथं आपल्याला पोहता पण येत नाही. मग कबीर महाराज म्हणतात, तिथं सज्जन माणसाने काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे मातांनो, तुमचं म्हणणं काय? लक्षात आलं का? आपण जहाजीत बसलेलो आहे, नदीमध्ये प्रवास करू लागलो, त्यामध्ये जहाज आहे, जहाजीमध्ये आपण आहे, त्या नावेला पडलं छिद्र आणि छिद्र पडल्यानंतर त्यातून येऊ लागलं पाणी. आता जर जास्त पाणी जर त्या नावेत आलं तर आपला बुडून मृत्यू होण्याची शक्यता आहे. काय होणार आहे? डायरेक्ट मरून जाण्याची शक्यता आहे. मग तिथं आपला जीव वाचलाही पाहिजे. नदीमध्ये जी नाव आहे ती कडेला जाईपर्यंत आपल्याला काहीतरी हालचाल करावं लागेल ना, का तिथंच उडी मारून जीव द्यायचा? <laughs> नाही ना. मग काय करशाल तुम्ही? तिथं सज्जन माणसाचं काम आहे. पहा, कबीर महाराज म्हणतात की यह सज्जन को काम, दोनों हाथ से उछालिए, दोन्ही हातामध्ये पाणी ओंजळ करायची, ते पाणी घ्यायचं आणि नदीच्या बाहेर फेकायचं. काय करायचं? नावेच्या बाहेर फेकायचं. तेव्हा ते पाणी थोडं थोडं कमी होईल ना. लक्षात आलं का? तुम्ही हा म्हणा ना, नाही म्हणा. कबीर महाराज म्हणतात, आपण जहाजीमध्ये प्रवास करू लागलेलो आहोत, नावेला छिद्र पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपला जीव जर वाचवायचा असेल तर सज्जन माणसाने एकच काम करावं, त्या नावेतलं पाणी दोन्ही हाताने ओंजळीनं फेकावं, म्हणजे पाण्याचा स्रोत थोडा कमी होईल आणि तोपर्यंत किनारा प्राप्त होईल आणि आपला जीव सुखरूप होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये खूप सारं धन झालं तर दोन्ही हाताने माणसाने दान केलं पाहिजे. म्हणून आपला दशांश भाग हा दिला पाहिजे. जर दिला नाही तर कुठंतरी घरामध्ये संकट यायला लागतात. का? आपण देवाचा अधिकार खाऊ लागलो म्हणून. ते धन शुद्ध झालं पाहिजे.